मित्रांनो, आज थोडं वेगळ्या पद्धतीने आपण हा व्हिडिओ तयार करतोय. म्हणजे मी तर बोलतोच तुमच्याशी, पण आज मी यांना असं म्हटलं की जनतेच्या मनातले प्रश्न तुम्ही मला विचारा. काय होतं, मी माझ्या मनातलं बोलतो, पण जनतेच्या मनातलं प्रश्न त्याला उत्तर देणं हे सुद्धा घडायला पाहिजे. तर मी त्यांना म्हटलं की जनतेच्या वतीने तुम्ही मला या आपकी अदालतमध्ये मी आलोय असं समजा आणि मला प्रश्न विचारा, त्या प्रश्नांची मी उत्तरं देतो. येस, गो अहेड सर, तुमचा प्रश्न माझं उत्तर.
थत्ते साहेब, आज जनतेच्या मनामधले जे काही प्रश्न असतात तर ते आपल्या पुढे मी आज ठेवीन. वेगवेगळ्या विषयांवरचे आहेत, राजकारणातलेच आहेत पण जरा वेगवेगळ्या विषयांवरचे आहेत.
अगदी अगदी,
आणि हे थोडंसं ब्लेंड करतोय मी की ज्याला रॅपिड फायर आपण जे म्हणतो, तर रॅपिड फायरचं थोडं बदललेलं स्वरूप असे ते प्रश्न असतील आणि आपण त्याला उत्तरं द्यावीत.
त्याचंच थोडं स्वरूप आहे. येस,
कारण की तुम्ही महाराष्ट्रातले सगळ्यात काय म्हणतो अनुभवी पत्रकारांपैकी एक आहात. आपली एक इमेज आहे की आपण जे काय बोलता ते सडेतोड बोलता, नो होल्ड्स बार्ड बोलता.
बिंदास
तर त्यामुळे आज रोखठोक मी विचारलेल्या प्रश्नांना आपण प्लीज उत्तरं द्यावी.
बिंदास.
सगळ्यात पहिलं प्रश्न, जरांगेंनी पुन्हा आज काहीतरी आंदोलन सुरू केलंय, सोलापूरहून त्यांचा शांती मोर्चा वगैरे सुरू झालेला आहे. तर हा शांती मोर्चा असं मी मगाशी वाचलं, संवाद यात्रा असेल ती.
संवाद यात्रा. हा हा,
तर आपल्याला काय वाटतं, जरांगे सगळे सोयऱ्यांना आरक्षणामध्ये सामील घेण्यामध्ये यशस्वी होतील?
नाही होणार. सगळे आणि सोयरेमध्ये नाही होणार ते. आरक्षण जे आता दहा टक्के त्यांना मिळालं आहे त्याच्या पलीकडे ही सरकार त्यांना आरक्षण देऊ शकणार नाही. आणि मोदी देखील मला नाही वाटत की सत्तर टक्क्यापर्यंत आरक्षण नेतील, कारण बांगलादेशात जे घडलं ते या देशात घडेल.
बरं, दुसरा प्रश्न जो भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या चाहत्याच्या मनामध्ये गेली अनेक चार पाच वर्षापासून किमान येतोच आहे, फडणवीस पुन्हा परत येतील का?
फडणवीस पुन्हा परत येणार नाही, कारण महाराष्ट्रामध्ये आता ब्राह्मण मुख्यमंत्री करणं हे भारतीय जनता पक्षाला, महायुतीला परवडणारं नाही. आता पुढला मुख्यमंत्री मराठाच नाईन्टी पर्सेंट, दहा टक्के ऑप्शनल म्हणून आपण ओबीसी म्हणू शकतो, पण मराठा मुख्यमंत्रीच होऊ शकतो. आता मराठा सहन करणार नाहीत ब्राह्मण मुख्यमंत्री, त्यामुळे ते ब्राह्मण आहेत या एका मुद्द्यावर बाकी आपण गुणदोषांची चर्चा करूयाच नको. ते ब्राह्मण आहेत आणि म्हणूनच ते मुख्यमंत्री होणं अशक्य अशक्य अशक्य.
बरं, मला वाटतं आपल्या या स्पष्ट उत्तराने बऱ्याच लोकांची मन निराशा झाली असेल, पण आता जे आहे हे सडेतोड बोलतात, त्यामुळे त्यांनी त्यांच्या मनातलं जे काय आहे ते आपल्याला सांगितलंय.
निराशा झाली काय जे आहे ते
तिसरा जो प्रश्न राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या म्हणजे आता महायुतीमध्ये लोक आहेत, नाही एकनाथ शिंदेची शिवसेना हा एकत्र झाले, तर अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना म्हणजे खरी शिवसेना आता आपण म्हणतोय, त्यांच्या कार्यकर्त्यांना मनामध्ये जो भेडसावणारा प्रश्न आहे, कालच त्याच्याबद्दल काल सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होती आणि ती दोन तीन आठवडे पुढे गेली आता पुन्हा.
उबाठा नाही, राष्ट्रवादी हल्ली काय झालंय दोन्ही एक
तर आपल्याला काय वाटतं, शिवसेना आणि राष्ट्रवादीचे आमदार डिस्क्वालिफाय होतील?
शिवसेना आणि राष्ट्रवादीचे म्हणजे उबाठा गटाचे आणि शरद पवार गटाचेही डिस्क्वालिफाय होणार नाहीत आणि यांचेही डिस्क्वालिफाय होणार नाही, कारण विधानसभेच्या अध्यक्षांनी मोठ्या शहाणपणाने हा निर्णय घेतलेला होता की यांनाही नाराज नाही करायचं पण राजी नाही करायचं. त्यामुळे त्यांनी शरद पवार यांचे डिस्क्वालिफाय केले नाहीयेत. दोघांनाही आता आहे ते स्टेटस राहील, म्हणजे ते त्यांच्या पक्षात राहतील आणि सुखरूप राहतील. आणि आता महिन्यावर निवडणूक आली, काय डिस्क्वालिफाय करून करणार आहे?
नाही, पण ते काहीतरी म्हणतात की सहा वर्षापर्यंत डिस्क्वालिफाय करता येतं.
नाही होणार, नाही होणार. सुप्रीम कोर्टामध्ये ते अध्यक्षांचा निर्णय उचलून देतील.
बरं, पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला गाड्या रस्त्यावरनं चालवताना किती त्रास होतोय ते आपण सगळे बघतोय, भोगतोय, गेली अनेक वर्ष बघतोय आणि भोगतोय. तर माझा हा प्रश्न आहे की मुंबईतली मुंबईतले खड्डे, ठाण्यातले खड्डे आणि अख्ख्या महाराष्ट्रातले खड्डे कधी काळी भरले जातील का? का हे असंच चालू राहायचं?
नाही नाही, खड्डे भरले जातात आणि पैसे घेतले जातात, पैसे वाटले जातात, पैशाकरता ते केलं जातं. पण सर कसं आहे ना, मुळामध्ये हे रस्ते अशा प्रकारचे नाहीच आहेत की ज्याच्यावर एवढी हेवी ट्रक्स, आता कंटेनर नावाची जी संस्कृती आली आहे ती पूर्वी नव्हती.
नव्हती.
आता या कंटेनरमुळे कोणताही रस्ता टिकत नाही. अरे समृद्धी महामार्ग खरोखरच सुंदर बांधला होता, तोही टिकला नाही.
हम्म बर, खड्डे आले, हो
समृद्धी महामार्गावरही खड्डे आले, तर त्यामुळे आता अगदी स्लॅब बनवून केलेले खड्डे सुद्धा टिकत नाही. तर त्यामुळे खड्डे हे आपल्या जीवनाचा एक भाग राहणारच आणि कोणतंही सरकार आलं तरी ते खड्डे भरू शकणार नाहीच.
बर. नाही,
पैसे खातात म्हणून नाही, पैसे खातात म्हणून नाही, नाही नाही पैसे खातातच, पैसे खाणारेच लागतात.
मी तुम्हाला तोच प्रश्न विचारणार होतो. नेहमीची येतो मग पावसाळा म्हणतात तसं नेहमीची येतो खड्डा.
नाही नाही पैसे खाणार, पण कितीही चांगला रस्ता बनवला ना तरी हे असं होणारच.
बर, यालाच जोडून एक दुसरा प्रश्न जो आहे की मुंबई ते गोवा हायवे जो आहे तो कधीतरी पूर्ण होईल का?
तर मुंबई गोवा हायवे होईल, कारण नागपूर मुंबई जवळजवळ होत आला, त्यामुळे गोवा हायवे मुंबई व्हायला काही हरकत नाहीये. पण तिथले कोकणातले लोक आहेत ना, ते नडू आहेत, त्यांना जमिनी द्यायच्या नाही, त्यांना हे करायचं नाही, त्यामुळे ती एक कोकणा स्वभाव आहे तो.
साहेब गेले गेले पण हम्म बर बर बारा वर्ष रखडले हो.
हो ना. पण तिथे सर पश्चिम महाराष्ट्र हा कसा आहे ना की लांबचा विचार करतो आणि थोडा उदार असतो आणि कॉम्पन्सेशन काय मिळेल त्याच्यावर खुश असतो आणि त्यांना चांगलं कॉम्पन्सेशन, करोडो रुपये मिळालेत त्या लोकांना, गोव्याच्या रस्त्यावरही देतील.
बर हम्म
पण कोकणी माणसाला नडायला मनापासून आवडतं, त्यामुळे तो रस्ता रखडतो.
बर. बर.
आणि कोणी कॉन्ट्रॅक्टर नेमला, अगदी त्यांनाच कॉन्ट्रॅक्टर नेमलं तरी दुसरे लोक नाराजच असतात.
बर.
आणि एवढे कोकणाचे नेते झाले ना, नारायण राणेंपासून सगळे, मनोहर जोशी कुठले होते? कोकणातले, आपण विसरलो, त्यांना मुंबईचे मानतो, ते तिकडले होते, अंतुले होते, आणखीनही बऱ्याच जणांची, आणि तिथले मंत्री आहेत की नारायण राणे आताही नाही का, पण ते कुठे काय करू शकले?
हम्म. बर. हो बरोबर.
कारण कोकणी माणसाचा स्वभाव त्याच्या आड येतो. आणि कोकणचे ते वळणं आणि हे ते, हा कसा समृद्धी मार्ग ना झोप येते इतका सरळ आहे.
हो बरोबर बरोबर.
मुंबई पुणे हायवे सुद्धा झोप येईल एवढा सरळ आहे.
झोप येते, ड्रायव्हरला गुंगी येते कधी कधी.
येतेच येतेच, म्हणून अपघात वाढतात.
बरोबर.
पण कोकणचा रस्ता असा कोकण हा ते वळणं घेत ते, त्यामुळे तो इतका सोपा नाहीये तो, त्यामुळे तो रखडणार.
वळस वळणं घेत घेत जातो, घाट. बरं.
कसा आहे तो झाला की पुन्हा खड्डे पडणार, पण होईल, मोठा होईल.
बरोबर. आता आरोप प्रत्यारोप निवडणूक येते आलेली आहे समोर आणि एकमेकांवरती सुरू झालेली आहेत. तर पूर्वी आपण खोके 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 खूप ऐकलं एक वर्ष दोन वर्षापूर्वी. आता मी असं ऐकतोय की खोकेवाल्यांनी कंटेनर दिले. मला तुम्हाला विचारायचं आहे, त्या कंटेनरमध्ये सुपाऱ्या होते का नारळ होते?
हा हा नाही, सुपाऱ्याच होत आहे, सुपाऱ्याच होत आहे. सुपाऱ्या म्हणण्यापेक्षा कसं आहे माहितीये की आता प्रत्येक जण स्वार्थाचा विचार करतो. मी मतदारांचं पण बघतो की मतदार काय म्हणतात, पाच वर्ष तुम्ही आम्हाला तोंड दाखवणार नाही, आत्ता तुम्ही आमच्या दारात भिकाऱ्यासारखे आला आहात, पण तुम्ही भिकाऱ्यासारखे आला असता तरी आम्ही सावकार आहोत, आमचं ऋण आणि कर्ज आहे तुमच्यावर, तर आम्हाला पैसे द्या, आम्ही का तुमच्याकरता वोट करायचं?
हम्म. बरोबर. हो.
सर, लोकांनी जर पैसे वाटले नाही उमेदवारांनी तर दहा टक्के वोटिंग नाही होणार, ते फक्त थत्ते नेने चितळे रानडेच जातील, बाकी कोणी जाणारच नाहीत मतदानाला.
बर. बर. अच्छा. बरोबर बरोबर.
आज बहुजन समाज जो आहे त्यातले बहुसंख्य लोक हे पैसे मिळतात म्हणून मतदानाला जातात, कारण त्यांच्यावर नजर असते की गेला का नाही, तर त्यामुळे पैसे वाटप हे त्याच्यातला अपरिहार्य भाग आहे.
बरोबर.
आणि पाच पाच हजार रुपये देत आहेत आता एकेका मताला, तर मग घरात पाच माणसं म्हणजे पंचवीस हजार रुपये आले ना.
हम्म हम्म.
ते म्हणतात एकदा पंचवीस हजार मिळाले की मत देऊ आम्ही, मग पुढे पाच वर्ष तुम्ही खाणार पंचवीस कोटी रुपये त्याच्यावर, पंचवीस हजार कोटीच्या वर पंचवीस कोटी रुपये तुम्ही खाणार, तर तुम्ही खा, मग आम्हाला एकदाच वर्षात पाच वर्षातून खायला मिळतं.
बरोबर. नाही पण सर, माझा हा प्रश्न जो होता, तुम्ही दुसरा अँगल हा तुम्ही दुसरा अँगल सांगितला ते चांगलं केलं मतदारांच्या बाबतीमध्ये, पण माझा अँगल खोकेवाल्यांसाठी आणि कंटेनरवाल्यांसाठी, म्हणजे ठाणेकर आणि वांद्रेकर यांच्या बद्दलचा होता, त्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं?
हा ते कंटेनर आणि हम्म हम्म नाही नाही ते कसं आहे ना की हप्ता वसुलीसारखंच आहे ते, की पोलीस हप्ता, आता ट्रॅफिक पोलीसला विचारलं ना आपण तरी काय पैसे खातोय मगासपासून बघतोय, तो सांगतो साहेब वरती आम्हाला पी एस आयला द्यायला लागतो, पी एस आय म्हणतो एस आयला द्यायला लागतो, एस आय म्हणतो असिस्टंटला द्यायला लागतो, असिस्टंट म्हणतो ट्रॅफिक कमिशनरला द्यावा लागतो. ही मालिका आहे, साखळी आहे, तर त्यामुळे कंटेनर सगळीकडेच फायनली पोहोचवावेच लागतात.
बरोबर. अगदी. बरोबर.
इथे तुमचं नोटबंदी झाली तेव्हा माझ्या एका राजकीय मित्राने इथे ठाणे जिल्ह्यातल्याच, जो नंतर मंत्री झाला, आता नाही आहे तो, पराभूत झाला, त्याने आठशे कोटी रुपये जिल्हा बँकेतून बदलून घेतले.
हम्म. अरे बापरे.
मग आणि त्याच्या परत कोऱ्या नोटावर आले.
बरं बरं.
ते काय सोडा,
आता साहेब एक शेवटचा प्रश्न.
नाही शेवटचं म्हणू नका, मा अजून मला हे चालवायचं प्रकरण.
नाही नाही बरोबर आहे, पण आता आपण हे शेवटचा करू कारण की चांगलं पद्धतीने चाललेलं आहे. शेवटचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे, त्याचं मनापासून उत्तर द्या आणि खरं खरं उत्तर द्या.
अरे खरं आणि मनापासून हेच तर माझं वैशिष्ट्य आहे, ते सांगावं लागत नाही मला.
हा, की मग ठाण्यातला तुमचा लाडका नेता कोण, एकनाथ शिंदे का जितेंद्र आव्हाड?
एकनाथ शिंदे ते मित्रच आहेत पहिल्यापासून माझे, चांगले मित्र आहेत.
एकनाथ शिंदे का? बर
तर जितेंद्र मित्र आहे, पण कसं आहे की जितेंद्र असा थोडा काय म्हणतात त्याला लहरी हेकेखोर आणि असं थोडासा क्रॅक आहे.
बर बर
हा, हे is a logical rational person Eknath. तर त्यांनी मैत्री केली ना, ती ती निखळ मैत्री असते.
बर बरोबर.
त्याच्यामध्ये if and but फार असतात जितेंद्रच्या ह्याच्यात.
हम्म
तू मी आता उद्या समजा त्याच्या विरुद्ध एक वाक्य बोललो तर लगेच अरे काय साहेब तुम्ही आमची उतरवली.
हम्म हम्म हम्म
एकनाथ शिंदेच्या संदर्भात तुम्ही विधान केलं तरी ते तुम्हाला असा जाब विचारत नाही, हा लगेच जाब विचारतो.
बर बर बर
हा दोघांमधला फरक आहे. आणि एक मनाचा मोठेपणा हा दोघांकडेही आहे, परंतु एक राजकीय नेता म्हणून परिपक्वता एकनाथ शिंदेमध्ये याच्या तुलनेत खूपच जास्त आहे.
बर. आता आता अगदी शेवटचा प्रश्न मी विचारतो तुम्हाला. आगामी निवडणुकीमध्ये सरकार कोणाचं येईल? महायुतीचं येईल, महाआघाडीचं येईल का आणखीन महा कुठली तरी तिसरी आघाडी येऊन त्यांचं आणखीन एक साटेलोटं करून सरकार होईल?
नाही नाही, सरकार आज विचारलं तर महाआघाडीचं येणार
महाआघाडीचं. बरं.
नक्की.
मित्रांनो, हे होतं सडेतोड अनिल थत्ते. काय असतं, चांगल्या गोष्टी ज्या असतात they have to come to an end. आणि हे आपल्या दहा मिनिटामध्ये एक छोटंसं व्हिडिओ झाला, पण अतिशय मनमोकळेपणे आणि खऱ्या मनाने खऱ्या अर्थाने त्यांनी उत्तर दिली.
तुम्ही रोज सकाळी प्रश्न काढून ठेवत जा माझ्याकरता, म्हणजे आपण एक दहा प्रश्न तरी असे घेत जाऊ आणि नंतर एका मोठ्या विषयावर मोठं बोलत जाऊ.
अगदी अगदी नक्की. हो, मोठी मोठी मुलाखत, बरोबर आहे. I hope तुम्हाला सगळ्यांना ह्या व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक बटन जे आहे ते प्रेस करा, आयकॉन जो आहे, हा अच्छा ओके, हा जरूर.
आम्ही कॉमेंट ठेवत नाही.
आणि बघत चला ANIL GAGANBHEDI THATTE.
सत्य. धन्यवाद.
नमस्ते.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.